मधल्या समाज बांधवांना माननीय साईनाथ बुचे सरांनी या ठिकाणी तुम्ही नेहमी वाचत असता, व्हॉट्सअपला लेख वाचत असता, फेसबुकवरती ते लिहित असतात, समाजाला नेहमी मार्गदर्शन करण्याचं काम करत असतात. चंद्रपूरमधल्या माणसाकडून या साहित्य संमेलनासाठी पंधराशे रुपये मिळाले. हेच या साहित्य संमेलनाचं यश आहे बांधवांनो, लक्षात ठेवा. माननीय बुचे सर यांनी जयसिंग तात्या, माननीय बुचे सरांनी ते स्वागत अध्यक्ष जयसिंग तात्या शेंडगे यांच्याकडे द्यावे. सिद्धेश्वर धर्मसाले सर यांनी देखील या ठिकाणी पाचशे रुपयांची मदत केलेली आहे. माननीय नागनाथ पाटील साहेब सोलापूर यांनी देखील पाचशे रुपयांची मदत केली आहे, त्यांचं देखील या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो. एक मिनिट आणि कविता सुरू करा.
या ठिकाणी मला धनगर समाज, आदिवासी धनगर समाज या संमेलनामध्ये धनगर समाजाबद्दल गीत म्हणण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुम्हा सर्व बांधवांचं प्रथम शतशः आभारी आहे. आम्ही धनगर धनगर हे गीत मी लिहिलेलं आहे. आम्ही धनगर धनगर आम्ही जातीचे धनगर, धनगर धनगर आम्ही जातीचे धनगर, आमचा देव खंडोबराया, आमचा देव खंडोबराया, जेजुरीत त्याच स्थान, कपाळी भंडाऱ्याचा मान, देव दिसतो कसा छान, देव दिसतो कसा छान. आम्ही धनगर धनगर आम्ही जातीचे धनगर, धनगर धनगर आम्ही जातीचे धनगर. आमचे संत बाळू मामा, आमचे संत बाळू मामा, आदमापुरात त्यांचं स्थान, कपाळी भंडाऱ्याचा मान, संत दिसतो कसा छान, संत दिसतो कसा छान. आम्ही धनगर धनगर आम्ही जातीचे धनगर, धनगर धनगर आम्ही जातीचे धनगर. आमचा समाज साधा भोळा, आमचा समाज साधा भोळा, देवावर विश्वास खुळा, आमचा समाज साधा भोळा, देवावर विश्वास खुळा, माणुसकीचा फुलवतो मळा, कपाळी आमच्या भंडाऱ्याचा टिळा, कपाळी आमच्या भंडाऱ्याचा टिळा. आम्ही धनगर धनगर आम्ही जातीचे धनगर, धनगर धनगर आम्ही जातीचे धनगर, धनगर धनगर आम्ही जातीचे धनगर.
एक मिनिट, एक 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 काव्य ना. या ठिकाणी माननीय.